महाडहून पोलादपूरकडे जाताना वाटेत आपल्याला हॉटेल बालाजी लागते आणि खूप सुंदर असं सर्व सोयींनी युक्त असं हे हॉटेल आहे. इथे सर्व प्रकारचे शाकाहारी मांसाहारी जेवण मिळते. तसेच इथे रेस्टॉरंट देखील इथे छान आहे. सुंदर असे स्नॅक्स मिळतात आणि या बालाजी हॉटेलचं लॉजिंग देखील आहे. तसेच लॉन आहे, मॅरेज हॉल आहे आणि बाहेरच्या बाजूला ह्यांचं एक स्टोअर देखील आहे, जिथे आपल्याला सर्व प्रकारच्या वस्तू खरेदी करता येतात. तर या भागातलं हे बालाजी हॉटेल खूप फेमस आहे. आपण त्यांच्या मालकांना त्याविषयी विचारू. सांगा हॉटेलची.
हॉटेलचं नाव बालाजी हॉटेल आहे.
हां, म्हणजे इथं काय काय फॅसिलिटीज आहे?
बालाजी आपल्याकडे जेवण आहे, नाश्ता आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे, लॉजिंग आहे, मागे स्विमिंग पूल आहे, लग्न वगैरे होतात, VIP लग्न, मंगल कार्यालय पण आहे आणि लॉनमध्ये पण लग्न होतात आणि पद्धतीसर आणि चांगले लग्न होतात,
बरं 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 लॉन पण आहे आणि कम्फर्टेबल रेट्स,
कम्फर्टेबल जेवण, नाश्ता रिजनेबल, क्वांटिटी पण जास्त आहे.
रिजनेबल. नाव काय तुमचं? नाव काय?
माझं नाव गणपतभाई लिंबाची आणि मुलाचं नाव जयेशभाई लिंबाची.
लिंबाचे.
लिंबाची, आम्ही गुजराती आहे.
खूप छान, खूप छान. आम्ही इथं आता ट्रिप घेऊन आलो आहे शिवतरगडला.
हां,
37 लोक आहे. माझं यूट्यूब चॅनल आहे, 5500 सबस्क्रायबर आहे.
अच्छा, मग ते तुमची लिंक देऊन ठेवा.
तुमचा पाठवून देतो. देतो की देतो देतो. आम्ही या हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी थांबलेलो होतो आणि मला महाराष्ट्रीयन पद्धतीचा नाश्ता म्हणजे कोल्हापुरी मिसळ या हॉटेलमध्ये खायला मिळाली. अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट अशी मिसळ या हॉटेलमध्ये बनवलेली होती. आणि या हॉटेलच्या पाठीमागे लॉन आहे, शिवाय इथे रिक्रिएशन हॉल आहे, कार्यालय आहे आणि यांचं लॉजिंग पण आहे आणि सर्व सोयी अतिशय उत्कृष्ट आहेत. तर आपण ज्यावेळी पोलादपूरला याल तेव्हा नक्की या हॉटेलला भेट द्या. काय वाटला तुम्हाला नाश्ता?
मस्त.
राजश्री सूर्यवंशी आज आपल्या हॉटेलमध्ये राजश्री सूर्यवंशी आलेले आहेत.
मस्त मस्त.
त्या सेलिब्रिटी आहेत आणि त्यांनी बऱ्याचशा मराठी मालिकामध्ये काम केलेलं आहे.
सेलिब्रिटी आहे. हां,
तर मी त्यांना विचारतो की तुम्हाला VSK पर्यटनची ही शिवथरगडची सहल कशी वाटली?
एकदम झक्कास, मस्त. खूप आम्ही एन्जॉय केलं.
कालपासून तुम्ही खूप एन्जॉय केला. तुम्हाला या हॉटेलमध्ये आल्यानंतर कसं वाटलं? एकदम कम्फर्टेबल.
हॉटेलमध्ये खूप छान आणि मिसळ तर इतकी छान आहे, झणझणीत आहे, मस्त आहे आणि खूप छान.
हां हां
आम्ही VSK पर्यटनकडून आतापर्यंत बऱ्याच ट्रिपा केलेल्या आहेत आणि सगळ्या ट्रिपांचा अनुभव एकदम छान आहे.
हां, उत्कृष्ट.
त्यामुळे सगळ्यांनी VSK.
यावेळी तुमच्या नवीन मैत्रिणी आलेल्या आहेत, त्यांची ओळख करून द्या.
हां, हा सगळा ग्रुप आमचा आहे.
हां, इकडं बघा, इकडं नाश्ता करताना फोटो काढूया.
राणी इकडं बघ. हां हां हां. या हॉटेलमध्ये मागील बाजूस स्विमिंग टँक देखील आहे. तसेच त्या स्विमिंग टँकच्या मागे लग्नासाठी हॉल आहे आणि त्याच्या मागे परत लॉन आहे. त्या लॉनवर देखील मोठ्या मोठ्या प्रमाणावर लग्न व इतर मनोरंजनाचे कार्यक्रम होत असतात. तसेच या नैसर्गिक वातावरणामध्ये हे हॉटेल वसलेलं असल्यामुळे इथेच बरेचसे पर्यटक येऊन इथे राहतात आणि सर्वांच्यासाठी हे लॉज आणि हॉटेल खूपच सोयीचं आहे. आम्ही इथल्या या हॉटेलमधल्या काही कर्मचाऱ्यांची पण या हॉटेलबद्दल मुलाखत घेतली आणि ते बरेच वर्ष या हॉटेलमध्ये काम करत आहेत. तर आपण पाहूया हे कर्मचारी आपल्याला काय सांगतात. नाव काय?
माझं विठ्ठल ढेबे. विठ्ठल ढेबे.
कुठलं गाव?
नाश्ता मस्त. हा विठ्ठल ढेबे आहे ना, लहानपासून आपल्याकडे आहे.
होय, अरे वा.
कातली भोगाव. कातली भोगाव.
भोगाव, हां, कातली.
17-18 वर्ष झाले त्याला.
हां, होय होय, एकदम छान छान, एकदम सुंदर आहे.
विठ्ठल ढेबेला 17-18 वर्ष.
तुम्हाला
हा, यांच्या भावाने बनवलं.
काय ते? होय, हां.
धीरज कुमार सेन बोलतोय, द्वारे बालाजी. 10 वर्षापासून काम करतो बालाजी हॉटेलला.
हॉटेल बालाजीमध्ये केव्हापासून आहे?
10 वर्ष झाले मला.
10 वर्ष. सगळं मिसळ वगैरे तुम्हीच बन?
हो, ना सर्व बनवतो जेवण, इंडियन, चायनीज, साऊथ इंडियन सर्व.
बर, हां, सगळं.
हो.
हां, छान.
राहुल तानाजी रांगडे, मी वेटरचं काम करतो.
किती वर्ष झाली?
हा.
किती वर्ष?
आत्ता मला एक 8 महिने झाले इथे.
हॉटेल एकदम छान आहे तुमचं.
Okay, thank you.
Jairam Sakpal.
Balaji हॉटेलमध्ये किती वर्ष?
बालाजी हॉटेलमध्ये काम करतो.
किती वर्ष?
झाले 5 वर्ष.
काय काय करता?
हा.
काय करता तुम्ही?
वेटर. वेटर.
नाही नाही, किचनमध्ये काय पदार्थ?
किचनमध्ये पण करतो.
बरोबर.
डोसा, उत्तप्पा, इडली वगैरे करतो.
छान. अशा प्रकारे हे महाड ते पोलादपूर या रोडवरील हॉटेल बालाजी हे उत्कृष्ट हॉटेल असून इथे रेस्टॉरंट तसेच व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय, लॉजिंग, कार्यालय, मनोरंजनासाठी हॉल, लॉन, स्विमिंग टँक या सर्व सोयी उपलब्ध आहेत.